चला, लक्षवेधी क्रमांक तीन, श्री सुहास कांदेजी.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक तीन. अध्यक्ष महोदय, कोण आहे मंत्री महोदय? कोण आहे अध्यक्ष महोदय?
नाही नाही अध्यक्ष महोदय, नाही नाही गृहराज्यमंत्री ग्रामीण हे अ, प्रश्नोत्तराच्या तासाकरता वरच्या सभागृहामध्ये आहेत, ते उत्तर देणार आहेत. त्यांचं ब्रिफिंग त्यांनी घेतलंय. नाही, पण त्यांच्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल, ज्यांनी ब्रिफिंग घेतलं त्यांनी उत्तर देणं उचित राहील.
कोणते घ्यायचे सर?
अत्याचाराचा गंभीर विषय, माहिती दिली पाहिजे.
पुढचे कोणते घ्यायचे? पुढचे लक्ष द्या, कोणते घ्यायचे?
बावनकुळे साहेब देतील, संवेदनशील नेते आहे आमचे ते. हे काय नवीन पद्धत विकसित केली आहे?
मग कसं करायचं सांगा ना मला, लिहून द्या ना मला मग.
एवढी गंभीर विषय आहे, एवढा गंभीर विषय आहे.
चला बोला. हा हा
मान्य अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी जे विनंती केली आहे ही लक्षवेधी उद्या ही लक्षवे ही लक्षवेधी आज राखून ठेवू, उद्या घेऊ, उद्या घेऊ.
थांबा थांबा, ऐका ऐका.
दादा दादा
चला, लक्षवेधी नंतर घेण्यात येईल, सांगितलं. थांबा एक मिनिट थांबा ना. चला, हा आपण पुकारा, उत्तर देतात. आपण पुकारा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
चला बोला आता, सुहास कांदेजी बोला.
अध्यक्ष महाराज, मला गृहमंत्र्याचं उत्तर पाहिजे, खात्याचं उत्तर पाहिजे. अध्यक्ष महाराज, आम्ही काय सातवी नापास नाही. अध्यक्ष महाराज, उत्तर कोणी द्या? गृहराज्य मंत्री ते ग्रामीण शहराचे, मला ग्रामीणचं उत्तर पाहिजे. अर्जुन भाऊ,
ठीक आहे, काय म्हणतात ते?
भुजबळला पाडून आलो इथं.
हो चला
जे म्हणून माझी विनंती आहे की ते उद्या घ्यावी.
चला, लक्षवेधी. ओके कांदे साहेब, कांदे साहेब ऐका ना, कांदे साहेब बघा, लक्षवेधी क्रमांक तीन चार पाच सहा याचे मंत्री महोदय वरच्या सभागृहात असल्यामुळे ह्या आपल्याला नंतर घेण्यात येईल. आता लक्षवेधी क्रमांक सात घेऊया. हो हो, आलं लक्षात. चला, लक्षवेधी क्रमांक सात
अरे उत्तर दे ना, हे बाबा उत्तर दे ना.
बोला. काय
खुलासा करा जरा, कुठल्या नियमात आहे लक्षवेधी मंत्री नाही म्हणून? एरवी ज्यावेळेस सभागृहामध्ये चर्चा असते विविध खात्याची, त्यावेळेस एक मंत्री असतात आणि सांगतात तुमच्या, आपण असं म्हणतो सरकारकडून की ही सामूहिक जबाबदारी आहे. एक दुसरा, मला आपल्याकडून रुलिंग पाहिजेत माझ्या या प्रोसिजरवर. अध्यक्ष महोदय, मुख्य एका खात्याचे एक मंत्री असताना त्याला राज्यमंत्री सुद्धा दिलेला आहे प्रत्येक खात्याला. हे सभागृहामध्ये जर कॅबिनेट मंत्री वरच्या हाऊसमध्ये असले तर खालच्या हाऊसमध्ये राज्यमंत्री असावे, राज्यमंत्री असले तर कॅबिनेट खाली असावेत आणि सभागृहाचा कामकाज विना अडथळ्याने दूर व्हावा. आम्ही या प्रश्नासाठी तयारी करून आलो आणि इथे मंत्री नसताना ऍडजॉर्न करा दहा मिनिट, येऊ द्या मंत्री.
नाही पण आहे ना पुढचं कामकाज आहे ना.
अरे लक्षवेधी पंधरा पंधरा लक्षवेधी होतात आणि महत्वाच्या विषयावर नाही मिळत नाही अध्यक्ष महोदय,
चला चला ठीक ठीक आहे. तुमच्या
हे बरोबर नाही. पण त्या मंत्र्यांनी उपस्थित राहायला पाहिजेत.
सुहास कांदेजी आपली लक्षवेधी घेण्यात येईल, आपण बसा. चला, लक्षवेधी क्रमांक सात श्री नरेंद्र भोंडेकरजी.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक सात.
उद्या केलं ना, उद्या.
लक्षवेधी क्रमांक सात. हो घेणार ना, घेणार ना, घेणार, शक्यतो आजच घेणार. आले की घेऊ, लगेच आजच घेऊ, आजच घेऊ आपण घेणार, आजच घेणार.
आजच आज मी माननीय अध्यक्षांना
अरे आज घेणार आपली लक्षवेधी, घेणार आपली सुहास कांदे लक्षवेधी घेणार आपली. मंत्री आले की घेणार.
आज आजच घ्या, आजच घ्या
काय आहे पद्धत?
मुलीचा बाप आहे, एका बहिणीचा भाऊ आहे मी. इथं असलेल्या प्रत्येक जण एका मुलीचा बाप आहे.
हे बघा कांदे साहेब, बघा आल्याबरोबर मंत्री महोदय आल्याबद्दल आपले लक्षवेधी घेऊ, आपण खाली बसावं. चला घ्या आता पुढचं कामकाज घेऊ द्या. काय पद्धत आहे ही? काय योग्य नाही, हे योग्य नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, विधान परिषद मध्ये आहे, सांगितल्याच्या नंतर सुद्धा आपण बसत नाही खाली. सुहास कांदेजी आपण खाली बसा, आपण खाली बसा, आपली लक्षवेधी घेण्यात येईल, आपण खाली बसा, आपण खाली बसा, आज घेऊ, खाली बसा. प्रश्न उत्तरात तास झाला की आपली लक्षवेधी घेऊ, खाली बसा आपण. काय पद्धत आहे? चला लक्षवेधी क्रमांक सात घ्या. भोंडेकरजी आपण पुकारली का? हो आले की, आले की घेऊ, आले की घेण्यात येईल.
ते छापल्याप्रमाणे.
अध्य अध्यक्ष महोदय, अध्य.
आपण जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. नाही नाही, हे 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 बघा, हे सर्व हे सर्व चुकीचं आहे, हे सर्व चुकीचं. हे बघा, हे बघा, नाही नाही तुम्हाला नाही नाही आपण आपल्याला सांगितलं, नाही नाही आपल्याला सांगितलं की लक्षवेधी आज घेणार, आज घेणार म्हटल्यानंतर विधान परिषद मध्ये मंत्री महोदय आल्याबरोबर आपण घेणार म्हटल्याच्या नंतरही आपण शांत होत नाही. काय करायचं आपण? तेवढं समजून घ्यायला पाहिजे ना. आपला बारा लक्षवेधी दाखवलेले आहेत, आपण मागे पुढे घेतोय सर्व लक्षवेधी घेतले.